बघा, ते तिथून तुटलं आणि बघा त्याच्या फांद्या किती आहेत. आणि पावसाचं पाण्याचं वजन वाढलं म्हणजे ते वजन फांद्यांवर जास्त होतं आणि फांद्या ह्या डायरेक्ट कोलमडतात, खाली पडतात. तर बघा, हे असं झाड आहे. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. बघा, हे गोड चिंचेचं झाड होतं. ते तीन चार झाडं मागे मी व्हिडिओ पाठवला होता, तीन चार झाडं एक साथ. तर या झाडाचा जे बघा विशाल असा विराट त्याचा हे होता, आकार होता. आणि हे पानं एवढे होती आणि फांद्या एवढ्या होत्या याला की हे पावसाच्या पाण्याने त्याचं वजन वाढलं आणि डायरेक्ट फांद्या वरूनच डायरेक्ट फांदी दोन फांद्या डायरेक्ट खाली आल्या. नशीब कोणी रात्री रात्री झालं म्हणे, नशीब कोणी नसणार. आणि म्हणून हा हा जो झाडाचा हादसा असतो हा टळतो, कारण वस्ती वापर रस्त्याचा कमी होतो आणि त्यामुळे अचानक हे झाड पडतं. तर अशा कोणत्या एरियात असं झाड असलं ना विराट झालेलं, त्याच्या फांद्या वगैरे छाटायला पाहिजे असं माझं मत आहे. बघा ना, आता हे झाड आहे, याच्या फांद्या छाटल्या असत्या तर निदान ते झाड उभं राहिलं असतं. आता बघा ते वरतून गेलं. तर अशा प्रकारे हे हादसे होत असतात. तर Anmol jivan B R Patil यांच्या चॅनलमधून मी हा व्हिडिओ आपल्याला पाठवत आहे. तरी आपण हा व्हिडिओ व्हायरल करा आणि जो हादसा होतो किंवा जे ॲक्सिडेंटली झाड पडतं आणि त्याच्यात जीवितहानी किंवा वित्तहानी होते ती नको व्हायला पाहिजे. म्हणून आपल्या एरियाचा, आपल्या परिसराची काळजी घ्या, आपल्या जीवाची काळजी घ्या, झाडांची पण काळजी घ्या. आणि जे झाड राहायला पाहिजे आणि त्याची छाटणी व्हायला पाहिजे पावसाच्या अगोदर, हा ही काळजी आपण घ्यावी अशी नम्र विनंती. एरियातील जे लोक असतात, जे ज्यांना माहिती असते त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. समाजसेवक असतात त्यांनी पण लक्ष द्यावं की जेणेकरून हादसा होणार नाही आणि हे जो आपलं जे वातावरण आहे चांगलं राहील. धन्यवाद.